नमस्तस्यै सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे, तर या नवरात्र उत्सवामध्ये आपण दुर्गा सप्तशती पाठ पारायण करत आहोत. तसंच बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करत आहेत. म्हणजेच काय तर अखंड दिवा, त्याच्यानंतर कलशाची स्थापना, त्याच्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ ग्रंथाचं पारायण करत आहेत. त्याचप्रमाणे कन्यापूजनसुद्धा आपल्या मैत्रिणी काही करणार आहेत. तर त्याचप्रमाणे अजून एक गोष्ट, ती म्हणजे या नवरात्री उत्सवामध्ये करण्यासारखी अतिशय खास विशिष्ट अशी गोष्ट, ती म्हणजे नवरात्रीमध्ये आपण आपल्या घरामध्ये हवन करणं खूप महत्त्वाचं असतं. कारण नवरात्रीच्या ज्या काही तुम्ही सेवा करताय त्या सेवा हवन केल्याशिवाय पूर्ण होत नाहीत. म्हणून आपण या अविभाज्य घटक म्हणून हवन नवरात्रीमधला मानला जातो. म्हणून आपण आपल्या घरामध्ये हवन करायला विसरायचं नाही. तर हा हवन कधी करायचा, या हवनासाठी काय काय साहित्य आपल्याला हवं असतं आणि हा हवन आपण कोण करू शकतं या संदर्भात सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे शारदीय नवरात्रोत्सव असतो आणि धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये हवनाला विशेष महत्त्व असतं. हवनाशिवाय हा उत्सव अपूर्ण मानला जातो. देवीची मंदिरं असू देत किंवा सार्वजनिक गणेश सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळ असू दे, प्रत्येक ठिकाणी नवरात्रीमध्ये हवन केलं जातं. परंतु आपण जर घरी हवन करायचं असेल तर ते कसं करावं हे आपल्याला माहीत नसेल तर अनेक जण हवन करत नाहीत. बघा, तुम्ही घरामध्ये घटस्थापना केली आहे आणि हवन करण्याचा विचार विचार करणार असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि जरी तुम्ही घरामध्ये घटस्थापना केली नसली तरीसुद्धा तुम्ही हवन करू शकता. आता हवन कोण करू शकतं तर घरातील सर्व व्यक्तींनी मिळून हवन करायचं असतं. म्हणजे तुमच्या घरामध्ये मुलं, तुमचे सासू सासरे, आई वडील जे कोणी असतील, मिस्टर असतील तुमचे, या सर्वांनी मिळून हवन करायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला हवनाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता हवनकुंड कसा असावा तर आपल्या बाजारामध्ये बघा आजकाल आपल्याला हवनाचं पात्र, हवन पात्र मिळून जातं. बघा, हे पात्र तुम्हाला आणायचं आहे.
जर नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, हवन पात्र जर नसेल जर तर आपल्याकडे बघा तांब्याची ताट असतं, तांब्याचं ताम्हण असतं, तर ते तांब्याचं ताम्हणसुद्धा तुम्ही घेऊ शकता. यासाठी आता हवनासाठी सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे बघा, सर्वप्रथम एक पाट किंवा चौरंग घ्यावा, त्याच्यावरती एक वस्त्र अंथरायचं लाल रंगाचं, त्याच्यानंतर दीप प्रज्वलन करून घ्यायचं, छोटासा दिवा लावायचा, दिव्याला हळदी कुंकू अगरबत्ती ओवाळून घ्यायची, फूल व्हायचं, अक्षदा व्हायच्या. त्याच्यानंतर सुपारी बाजूला एक मांडायची गणपतीचं स्वरूप म्हणून, आणि त्या सुपारीलासुद्धा हळदी कुंकू आणि गंध अक्षदा फुलं वाहून घ्यायची. आणि त्याच्यानंतर जे पात्र आहे ते पात्र आपल्याला त्या पाटावरती ठेवून द्यायचं आहे. आता या पात्रामध्ये मग तुम्हाला होम हवनाचं पात्र मिळालं असेल तर ठीक, जर नसेल मिळालं तर तुम्ही जे ताम्हण घेणार आहात त्यामध्ये सर्वप्रथम माती घालून घ्यायची आहे, कारण ते आपण अग्नी जेव्हा प्रज्वलित करू तेव्हा ते भांडं खूप गरम होतं आणि काही आपल्याला इजा होऊ नये म्हणून आपण काय करायचं, अगोदर सर्वप्रथम माती पसरवून घ्यायची. मग हवनाचं भांडं जरी असेल तरीसुद्धा तुम्ही त्यामध्ये सुद्धा माती घालून घ्यायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे हवनासाठी आपल्याला लागणारं साहित्य. तर समिधा म्हणून बघा मिळतात बाजारामध्ये हवनासाठी, त्याचबरोबर आंब्याची लाकडं मिळतात छोटी छोटी, तीसुद्धा आपण आणायची आहेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सफेद तीळ घ्यायचे, तूप घ्यायचं, कापूर, तांदूळ, साखर आणि खीर आणि शुद्ध गाईचं तूप घ्यायला विसरायचं नाही. खीर मग ही तुम्ही तांदळाची किंवा रव्याची कोणतीही खीर छोट्याशा वाटीमध्ये तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे हे साहित्य तुम्हाला हवं आहे. आणि ज तुमच्याकडे जर शक्य असेल तर तुम्हाला बाजारामध्ये समिधा मिळतात बघा, त्या समिधा आणायच्या, लाकडं आणायची आणि शेणाच्या गौरी, आता जे लोक गावाकडे असतील त्यांना मिळतील, पण आजकाल शहरामध्ये सुद्धा मिळतात. अशा शेणाच्या गौरीसुद्धा आपल्याला थोड्या दोन तीन आणायच्या आहेत. अशा प्रकारे सर्वप्रथम त्या आपण अग्निपात्र जे आहे हवन पात्र, त्या पात्रामध्ये आपल्याला शेणाच्या गौरी ठेवायच्या आहेत. त्याच्यावरती ती लाकडं जी आहेत आंब्याची, ती लाकडं छोटी छोटी ठेवून द्यायची आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला कापूर ठेवायचा आहे. आता सर्वप्रथम मंत्र कोणते म्हणायचे ते बघा. तर आपण काय करायचं, सर्वप्रथम कोणतीही पूजा करतो आपण तेव्हा सर्वप्रथम आपल्याला गणपतीची नामस्मरण किंवा गणपतीचं पूजा करायची असते. तर पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आणि त्याच्यानंतर हवन प्रज्वलित करायचा. आता हा हवन प्रज्वलित करत असताना तुम्ही कापूर जाळा, दोन तीन कापूर जाळून त्याच्यावरती ठेवा, मग तो प्रज्वलित होऊन जाईल. आता हा हवन करत असताना हा कधी करायचा हे तुम्हाला अगोदर सांगते. तर नवमीच्या दिवशी दुर्गादेवीला प्रसन्न करण्यासाठी आपण हवन करू शकतो किंवा अष्टमीच्या दिवशीसुद्धा आपण हवन करू शकतो. तर हवनकुंड जर तुम्हाला जर शक्य असेल पात्र तर पात्र आणा, नसेल तर तुम्ही काय करू शकता बघा, काय करायचं, विटांचं हवनकुंड मांडायचं आणि त्याला बा गाईच्या शेणानं सारवूनसुद्धा आपण घेऊ घेऊ शकता आणि त्याच्यावरती थोडंसं गंगाजल आपल्याला पसरवायचं आहे. आता आंब्याच्या सुक्या काड्या घ्यायच्या, तुपात भिजवलेला कापसाचा गोळा घ्यायचा आणि हवनकुंडातील काड्यांवर ठेवून कापूर जाळून हवनकुंडाची ज्योत प्रज्वलित करायची. याच्यानंतर काय करायचं बघा, गणेश, श्री गणेश, पंचदेवता, नवग्रह, क्षेत्रपाल, ग्रामदेवता आणि नगरदेवता यांना पाच वेळा आपण सर्वप्रथम तूप अर्पण करायचं आहे. सर्वप्रथम चमचा घ्यायचा आणि घरातील प्रत्येक व्यक्तींना बाजूला बसवायचं त्या हवनाच्या, आणि तूप जे आपण शुद्ध गाईचं घेतलेलं आहे ते घ्यायचं आणि या देवतांचं नामस्मरण करून स्वाहा स्वाहा असं म्हणत आपल्याला करायचं आहे. आता जेव्हा आपण या वस्तू, एक एक वस्तू ज्या आहेत त्या आपण त्या अग्नीमध्ये टाकणार आहोत तेव्हा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता आहे बघा, तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करत करत ही अग्नीमध्ये आहुती देऊ शकता. म्हणजे सर्वप्रथम कापूर, त्याच्यानंतर अक्षदा, थोडीशी साखर, तूप असं थोडं थोडं घालत आपण जायचं आहे. नंतर तीळ, जे सफेद तीळ आपण घेतले होते, पांढरे तीळ, ते पांढरे तीळसुद्धा आपण या हवनकुंडामध्ये व्हायचे आहेत आणि तेव्हा वाहत असताना आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. जर श्रीसुक्ताचं आता तुम्हाला ज्या लोकांचं पाठ असेल ते पटापट म्हणू शकतील, पण ज्या लोकांचं पाठ नाही आहे त्या लोकांनी काय करावं, नवार्णव मंत्र म्हटला तरीही चालेल. आता नवार्णव मंत्र म्हणजे काय, तर ओम हे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत एकशे आठ वेळा तरी किमान आपण हा मंत्र म्हणायचा. आणि हा मंत्र म्हणत ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत हवनासाठी त्या आपण अग्नीमध्ये त्या आहुती द्यायच्या आहेत त्या सर्व गोष्टींची. आणि अशा प्रकारे आपण घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने हवन करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी जे खीर आणि दु तू खीर जे आहे, फक्त जी खीर आहे ती ओलं असते, त्यामुळं आपण सगळ्यात शेवटी ती खीर थोडीशी अर्पण करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी हवन करायचं आहे. आता हवन करत असताना जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचं सुद्धा पठण करू शकता बघा, एका एका पाठाचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि ते करत करत सुद्धा तुम्ही हवनामध्ये या आहुत्या देऊ शकता. जर शक्य नसेल तर सगळ्यात सोपा उपाय तो मी तुम्हाला अगोदरच सांगितला नवार्णव मंत्राचा, तो नवार्णव म मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही हवन करू शकता. तर मैत्रिणींनो, हा मंत्र म्हणून आपण हवन करायचं आहे. आणि शेवटी काय करायचं आहे बघा, शेवटी भगवान शिव आणि ब्रह्मदेवांच्या नावानं यज्ञ करायचा आणि हवनानंतर आरतीसुद्धा करायला विसरायचं नाही. आरती करायची आणि हवन संपल्यानंतर कन्यांना भोजन द्यायचं, म्हणजे कन्याभोजन आपण या दिवशीच आयोजित करायचं आहे. तर अशा प्रकारे अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हवन आपल्या घरामध्ये करू शकतो. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नव माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.